अरे ज्याला देतो ना पैसे, ज्याला मी चाललो, मेलो तरी इकडं पाय नाही ठेवलं, मी चाललो इकडून जातो मी.
रोजची नाटकं द्या माणसाची. 2 मिनिटात परत येतो की नाही बघा. 15 वर्ष झाली ह्याच आणि माझं एकमेकांशिवाय पान हलत नाही हो. हा जमेल तसे पैसे देतो आणि जमेल तसं खायला घालतो. उधारी बंद ही पाटी फक्त इगो जपण्यासाठी असते हो. नाही तर आधी पैसे घेऊन कुपन देणार आहे ना, खाऊ घालण्यातली आणि भांडून पैसे वसूल करण्यातली मजा काय कळणार आहे?
वा दादा वा वा.
आत्ता येईल बघा.
मालक.
आला की नाही?
मालक. मालक.
निर्लज्ज माणूस हो.
मालक, नंतर देतो ना पैसे. थोडस खाऊ द्या, थोडं थोडस खातो.
ए, असं काय करताय कदम? हे काय खाताय? ए, चांगलं ताट बनव नवीन, घेऊन जा तिकडे. बसा बसा कदम बसा, असं करू नका हो. हा? अहो, आणि आणतोय तो ताट, आणतोय आणतोय ताट, काळजी करू नका. पण एक सांगू तुम्हाला, आज स्वीट डिश सुद्धा आहे तुमच्यासाठी.
अरे वा.
आणि एक सांगू तुम्हाला
काय?
कदम, तुमच्यासारखा माणूस शोधून सापडणार नाही. किती गोड मनाचे हो. ठेव ठेव इथे ठेव.
हो.
किती गोड मनाचे तुम्ही. ताटात दिलेलं सगळं खाता, अजिबात सोडत नाही.
अरे वासरून, तुम्ही सोडलं तर मी सोडेन ना त्याच्यात. तुम्ही सोडतच नाही, मी कसं सोडणार?
बघितलं.